Thank you Shrikant sir. हा जो चिमुरड्यांचा एक सुरातला आवाज तुम्ही ऐकलात ना, ती लहानगी पोरं आहेत आपल्या देवळाचा पाडा, कहांडोळ पाडा या नाशिकमधल्या पेठ तालुक्यातल्या आदिवासी पाड्यावरची. मित्रो, ही तीच चिल्ली पिल्ली कच्ची बच्ची आहेत जी आजवर पावसाळ्यात इथल्या नदीला पाणी लागलं की ॲल्युमिनियमच्या पातेल्यात बसून ही नदी पार करत शाळेला जात होती. असं पातेल्यात बसून नदी पार केल्याचं कधी पाहिलं तुम्ही? पण आज हे चित्र तुमच्या डोळ्यासमोर स्पष्टपणे दिसतंय. दर पावसाळ्यात हीच अवस्था या गावकऱ्यांची असते. ही चिमुकली आज पहिली दुसरीत आहेत, पुढच्या वर्षी तिसरी चौथीत जातील आणि काही वर्षानंतर हे दहावी अकरावी बारावी शिकत असतील. त्यावेळेला यांची जबाबदारी असेल की त्यांची जी लहान भावंडं आहेत, जी पहिली दुसरी तिसरी शिकतायत, त्यांना असंच खांद्यावर घेऊन असंच पातेल्यात बसवून या किनाऱ्यावरून त्या किनाऱ्यापर्यंत नदी पार करायची. ती दृश्य आजही पाहिली ना आपण की मन गलबलून येतं. इथल्या चिमुकल्यांना अशा परिस्थितीत आपल्या भविष्यासाठी झगडताना आणि शिक्षणासाठी असा द्राविडी प्राणायाम करत पातेल्यातून नदी पार करताना जेव्हा मी पाहिलं आणि तीन ऑगस्टला तीन ऑगस्ट दोन हजार बावीसला या पाड्याला भेट देऊन तिथल्या हाल अपेष्टांची एक स्टोरी करून मी जेव्हा परतीच्या प्रवासाला निघालो होतो तेव्हा माझं मन मला खात होतं. रस्त्यात सतत एकच विचार मनात घोळत होता की हा एवढा दुर्गम पाडा, इथं पोहोचणंच मुळात अवघड आहे, कारण रस्ता नावाचा प्रकारच गायब आहे. पहिल्यांदा भर पावसात जेव्हा मी आणि माझे काही मित्र, माझे सहकारी या पाड्यावर पोहोचलो तेव्हा गाडी एका पॉईंटवर लावून खाली उतरावं लागलं आम्हाला आणि जवळपास चार किलोमीटरची घळ पायी चालत उतरून नदीजवळ पोहोचलो. त्यानंतर एक वर्ष दीड वर्ष सातत्यानं आपण आपल्या चॅनलच्या मार्फत हा विषय लावून धरला, सरकारला विनंती केलीच होती. खासदार श्रीकांत शिंदेंनी आपला व्हिडिओ पाहिला आणि त्यांनी तातडीनं मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी आणि सध्या संदेश दूत म्हणून लोकप्रिय झालेले, पण खरं तर त्यांना आरोग्य दूत या नात्यानं महाराष्ट्र ओळखतो, त्या आमच्या पत्रकार मित्राला मंगेश चिवटेला या पाड्यावर पाठवून एकंदर परिस्थिती जाणून घेतली. खासदार महोदयांनी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करून आपल्या या पाड्यावर पूल बांधण्याची तजवीज करून घेतली, पण सरकारी काम म्हणजे वर्षभर थांब. तर या उक्तीनुसार इथल्या पुलाला काही मुहूर्त लाभतच नव्हता. दरम्यान आपण अनेक तज्ज्ञांना इथं आणलं आणि पुलाला काही पर्याय आहे का हे शोधण्याचा प्रयत्न केला, पण जवळपास बारा तेरा कोटींचं हे काम असल्यानं आपल्या आवाक्याबाहेरचं होतं. मग आपण पुलावरून शिफ्ट होत पाड्यावरच्या इतर गोष्टींकडे वळालो आणि मागच्या वर्षभरात विद्यार्थी घडवण्याचं काम हाती घेतलं. त्यासाठी आपण इथे एक अद्ययावत अशी अभ्यासिका बांधली आहे, उभी केली आहे. तिथे कम्प्युटर लॅब बनवली, वाचनालय सुरू केलं, त्यासाठी पुस्तकं, बेंचेस आणि पुस्तकांसाठी कपाट दिलं. विद्यार्थ्यांना पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला स्कूल बॅगसारखी शालेय साहित्य वगैरे भेटी दाखल देत देत आलो आहे. आजवर शाळेला साऊंड सिस्टीम दिली. पाड्यावर वीज नसते हे लक्षात घेत तिथं दहा ठिकाणी सोलार स्ट्रीट लाईट्स बसवून दिल्या. तिथल्या माय भगिनींना रात्री अपरात्री पाणवठ्यावर जाण्यासाठी ही स्ट्रीट लाईटची सोय फारच उपकारक ठरते. आकार परिवारानं मागच्या दिवाळीतला एक दिवस पाड्यावर जाऊन तिथल्या आदिवासी बांधवांसह दीपोत्सव साजरा केला. फराळ, खाऊ, फटाके आणि ज्येष्ठांसाठी टॉवेल टोपी, धोतर, महिलांना साड्या अशी दिवाळीची एक लहानशी भेट आपल्या परिवारानं त्यांना दिली. हे सगळं मी का सांगतोय तर इथले लोकप्रतिनिधी, ज्यात मला खास करून आमदार नरहरी झिरवळ यांचं नाव घ्यायचंय, की ज्या बाबानं आपल्या या मतदारसंघातल्या पाड्यावर मागच्या तीन वर्षात कधीच आपली पायधूळ झाडली नाही, पण इथल्या सरकारी कामांमध्ये बोगस कंत्राटदार मात्र घुसडले. इथे एक चौदाशे मीटरचा रस्त्याचा पॅच बनवला होता, मला वाटतं मागच्या फेब्रुवारीत त्याचा बोगसपणा मी माझ्या एका व्हिडिओतून उघड करून दाखवला होता तुम्हाला. त्या बोगसपणात हे आघाडीवर होते कंत्राटदार यांचाच. पण या पाड्यातल्या पंधराशे सोळाशे मतांनी आपलं काय वाकडं होत नाही हे माहीत असल्यानं या पाड्याकडे त्यांनी साफ दुर्लक्षच केलेलं आहे. तोच प्रकार इथल्या खासदार भारती पवार यांच्या बाबतचा. मंत्री आहेत त्या केंद्रात. त्यात काय झालं, त्या पडला खासदार. खासदार म्हटल्यावर त्यांचं लक्ष अशा फुटकळ पाड्यांकडे कसं जाणार नाही का. त्यांनाही या पाड्याबाबत मी कळवण्याचा प्रयत्न केला होता, पण काही उपयोग झाला नाही. अगदी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयातल्या ओ एस डींनी त्यांच्या भारती पवारांच्या पी एला कळवलं होतं पाड्याबाबत आणि माझ्याबाबत.
पण काहीच झालं नाही. मी नाव घेतलेलं कदाचित त्यांना आवडणार नाही, पण ज्यांनी या माझ्या आदिवासी बांधवांचं दुःख जाणून घेत नाशिकच्या निवासी जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला आणि मला मदत करण्याच्या सूचना दिल्या त्या अतुल वझे सरांना धन्यवाद तर दिलेच पाहिजे, जे ओ एस डी आहेत डी सी एमचे. जेव्हा मी या पाड्यावरच्या हलाखीच्या परिस्थितीचा ख्रिस्ती मिशनरीज गैरफायदा घेतात आणि धर्मांतरण करून आणतात हे विदारक सत्य या राजकारण्यांपुढे मांडलं, तेव्हा ज्या मोजक्या लोकांनी साथ दिली त्यात अतुल वझे सर आघाडीवर होते. असो, आज हे सगळं परत उगाळत बसत नाही, पण ज्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी दुर्लक्षित केलेला पाडा आज निव्वळ एका युट्यूबरच्या सततच्या तगाद्यामुळे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी मनावर घेतला. हा पाडा मनावर घेतला शिंदेंनी. तिथल्या त्या अत्यावश्यक अशा पुलाचं काम त्यांनी नुसतं मंजूरच करून घेतलं नाही, तर त्यासाठी साडे अकरा कोटींची तरतूद करून दिली. कागदावरचं हे काम बरेच दिवस जागचं हलत नव्हतं, पण मागच्या महिन्यात मी पुन्हा हेच काम घेऊन वर्षावर गेल्यानंतर श्रीकांतजींनी तिथल्या स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांना फोन लावून चांगला हाग्यादम दिला आणि अखेर पुलाचं काम सुरू झालं. सध्या प्राथमिक अवस्थेत असलेल्या कामाचं भूमिपूजनही औपचारिकरित्या व्हायचंय, पण त्यासाठी काम थांबवू नका असा खासदारांचा आग्रह आहे आणि सरकारी भूमिपूजनाशिवाय आपल्या पाड्यावरच्या पुलाचं काम सुरू झालेलं आहे. ही अवखळ कार्टी आता जोरात thank you Shrikant sir का म्हणाली हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. खरं तर आमचे डॉक्टर कल्याणचे खासदार, त्यांना नाशकातल्या पाड्याशी काय देणं घेणं असं तुमच्या मनात येईल, पण हा लोकप्रतिनिधी भविष्यातला महाराष्ट्राचा नेता आहे बरं का. महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री eknath shinde, ज्यांच्या आतला कनवाळू आणि सहृदय माणूस आपण इर्शालवाडीच्या दुर्घटनेतही अनुभवलाय. रस्त्यावरून जाताना कुठे अपघात झालेला दिसला तर गाडीतून उतरून आधी त्या अपघातग्रस्तांना मदत पोहोचवून मार्गी लागणारा महाराष्ट्रातल्या गोरगरिबांचा हक्काचा माणूस आपल्या पाड्यावरच्या सगळ्यात मोठ्या अडचणींवर मात करायलाही धावून आला आणि खासदार श्रीकांतजींनी त्यांना हे हट्टानं करायला लावलं. आता जेव्हा हा पूल पूर्णतः तयार होईल तेव्हा या पुलाचं श्रेय घ्यायला उद्घाटनाला सगळे सोमे गोमे हिरवळ झिरवळ सगळे धावत येतील, सांगतील आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी आहोत, आमच्या प्रयत्नांनी हे काम झालंय. पण तिथल्या गोरगरीब आदिवासी जनतेला माहीत आहे की या कामासाठी कोण झटत होतं, कोणी याचा पाठपुरावा केला, कोणी हट्ट धरला आणि कोणाच्या टोमण्यांनी भरलेल्या व्हिडिओजमुळे हे काम मार्गी लागलं, कोण सातत्यानं मंत्रालय वर्षा मंत्रालय वर्षा अशा खेटा घालत होतं. काही म्हणा, पावसाळ्यात चार महिने नदीच्या पाण्यामुळं शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या पोराटोरांना या पुलामुळं मोठा दिलासा मिळाला आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या असंख्य पाड्यांना आता तालुक्याला जाताना अठरा किलोमीटर वळसा घालून जावं लागणार नाही. आजारी आणि अबालवृद्धांना दवाखान्यात नेताना ॲम्ब्युलन्सनं नेता येईल, नाहीतर आजवर डोलीत टाकूनच हा बारा किलोमीटरचा दऱ्याखोऱ्यातला प्रवास करावा लागत होता. पुढच्या दोन वर्षात हा पूल तयार होईल.
आणि मग पेठ आणि त्र्यंबक किंवा थेट गुजरात बॉर्डर जोडली जाणार आहे. तेव्हा इथं वीजही येईल आणि सोबत मोबाईल नेटवर्कही, जे आता नाही आहे. मी आणि माझ्या आकार परिवारानं या पाड्याला दत्तक घेतलेलं आहेच. इथं आपण नित्यनेमानं आरोग्य शिबिरं घेतो. मगाशी सांगितलं तसे कार्यक्रम दर दर एक दोन महिन्याआड सुरूच असतात. पण आपले प्रयत्न कितीसे पुरे पडणार होते. आता या मुलांच्या प्रगतीसाठी त्यांचे श्रीकांत सर धावून आलेले आहेत. नदीवरचा अशक्यप्राय असा पूल बनतोय. पाड्यावरच्या प्रत्येक मोठ्या माणसाच्या जसा आहे तसाच इथल्या लहानग्यांच्या चेहऱ्यावर या पुलाचा आनंद दिसतोय. आपल्याला अजून काय हवंय नाही का? आदिवासी बांधवांच्या चेहऱ्यावर आनंदाची एक लकेर झळकावी यासाठीच ही सगळी धडपड सुरू होती आपली आणि सुरू आहे. खासदार श्रीकांत शिंदेंनी दिलेला शब्द पाळलाय, त्यामुळे हे सारेच लोक त्यांच्या प्रेमात पडलेले आहेत. दिल जीत लिया म्हणतात, दिल जीत लिया आपने, जीत लिया. काय आहे ना, श्रीकांतजींना समोरासमोर भेटून या मंडळींना thank you sir म्हणायचं. सतत मला सांगत असतात, एकदा आम्हाला त्यांची भेट घालून द्या. खरं तर त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटायचं होतं, पण हे काम सगळं श्रीकांतजींनी केलंय सांगितल्यावर ही ही इच्छा सातत्यानं त्यांनी माझ्याकडे व्यक्त केलेली. एवढं मोठं काम तर केलं, आता ही एवढी इच्छा पुरी करा खासदार साहेब. बस, आज तुमचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्यासारख्या लवेबल लोकप्रतिनिधीला माझ्या आदिवासी बांधवांच्या वतीनं शुभेच्छा तर देतोच आहे, पण सोबत एक कॉम्प्लिमेंटही देतो. Love you Shrikantji, love you, thank you very much. आई भवानी तुम्हाला उदंड आयुष्य देव आणि असंच तुमच्या हातून या महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेची सेवा घडत राहो. Thank you, धन्यवाद, नमस्कार.